हॅलो नमस्कार, P R B किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे आप्पे, तेही अगदी झटपट असे बनतात व बनवण्यासाठी अगदी सोपे असे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भगर घ्यायचा. काही भागांमध्ये याला वरई पण म्हटली जाते. एक वाटी भगरीला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा. हे दोन्ही एकत्र करून मिक्सरला फिरवून घ्यायचे. फिरवून घेतेवेळी अगदी जाड अशी पावडर बनवायची नाही, हलकीशी रवाळ टाईप फिरवून घ्यायचं. इथे पाहू शकता अगदी छान असं फिरवून झालेलं आहे. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. जर तुमच्याकडे हिरव्या मिरच्या नसतील तर चिली फ्लेक्सही घालू शकता. त्याचबरोबर चवीनुसार उपवासाचं मीठ घालायचं आणि यामध्ये एक वाटी पाणी घालायचं व सर्व जिन्नस छान मिक्सरला एकजीव करून घ्यायचे. पाणी अगदी जास्त घालायचं नाही, सुरुवातीला एक वाटीच घालायचं. गरज लागली तर परत अर्धी वाटी पाणी घालायचं. इथे मी एकूण दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता याला छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. या टेक्स्चरचं बॅटर बनवून घ्यायचं. अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम असं बॅटर बनवून घ्यायचं. इथे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. त्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता याला छान सहा ते सात मिनिट एकसारखं एकाच दिशेने फेटून घ्यायचं. इथे आपण उपवासाचे आप्पे बनवत आहोत. यामध्ये अजिबात यामध्ये इनो किंवा खायचा सोडा काहीही वापरलेलं नाही. काही जणांना उपवासाला बेकिंग सोडा किंवा इनो काहीही चालत नाही, त्यामुळे मी यामध्ये काहीच घातलेलं नाही. आता याला सात ते सात मिनिट एकाच दिशेने छान असं फेटून घ्यायचं, ज्यामुळे पीठ खूप हलकं होतं आणि आप्पे हे हलके फुलके जाळीदार असे तयार होतात. यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून घातलेले आहेत. जर तुम्हाला आवडत नसतील तर स्किपही करू शकता, अगदी ऑप्शनल आहे घालायचं का नाही ते. आता याला सतत फिरवून घ्यायचं. इथे मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे. यामध्ये तेल किंवा तूप घालायचं व छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तुम्ही इथे नॉनस्टिक पॅनवर याचे थालीपीठही बनवून घेऊ शकता, अगदी छान असे तयार होतात. मी इथे आप्पे बनवत आहे, त्यामुळे व्यवस्थित असं बॅटर यामध्ये घालायचं व मीडियम गॅसवर सुरुवातीला दोन ते तीन मिनिट एकाच बाजूने छान भाजून घ्यायचं. वरची बाजू ड्राय झाली की परत याला फ्लिप करून घ्यायचं. हे आप्पे खाण्यासाठी खूप छान चविष्ट असे लागतात. नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. इथे पाहू शकता अजिबात चिकटलेले नाहीत, अगदी सहज असे फ्लिप होतात. फ्लिप करून घेतल्यानंतर परत एकदा सर्व बाजूने तेल थोडं थोडं घालून छान दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता अगदी छान जाळी फुटलेली आहे. तुम्हाला जर माझ्या नवरात्री विशेष उपवासाच्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याला दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. इथे पाहू शकता छान असे भाजले गेलेले आहेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी इथे अजून एक बॅच बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला तेल घालायचं व त्यामध्ये बॅटर छान पसरवून घ्यायचं. आप्पे भाजले जातील तोपर्यंत उपवासाची अगदी झटपट होणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं व दोन तीन हिरव्या मिरच्या व उपवासाचं मीठ घेतलेलं आहे. हे सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचं व परत पाणी घालून वाटून घ्यायचं. इथे पाहू शकता या कन्सिस्टन्सीची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, पण मी याला तडका देणार आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे व त्यामध्ये एक चमचा जिरे घालून छान जिरे तडतडू द्यायचे. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीरही घालू शकता. इथे तडका छान चटणीवर ओतायचा व मिक्स करून घ्यायचं. इथे आपली झटपट अशी उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत एका साईडला आप्पेही छान भाजले गेलेले आहेत. दोन्ही साईडने आप्पे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथे आपले उपवासाचे आप्पे व चटणी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.